नमस्कार, पुस्तकं आणि बरंच काही आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपलं वपुर्झा या पुस्तकाचं वाचन सुरू आहे, सुरू करूयात. ऊस देखील कुंथून खाणारी काही माणसं असतात. अशा तमाम दोन पायांच्या जनावरांना निर्मनुष्य जंगलातही फुलं फुलतात. ते जमीन आपपर भाव ठेवत नाही हे सांगण्यासाठी आणि कोजागिरीचं चांदणं वाळवंटावरही पडतं ह्यातली विशालता समजणारं नाही. माणसाची एक मोठी मजा आहे. त्याच्या मनात एक झाड असतं. वनस्पतीशास्त्राचे कुठलेही नियम न पाळता ते वाढत असतं. निसर्गात त्या त्या झाडाला तीच ती फुलं फळं येतात. मनातलं झाड मात्र असं बहरतं की त्याच्यावर असंख्य प्रकारची, वेगवेगळ्या रंगाची, किती किती पाकळ्यांची फुलं येतात. ॲक्झोआचं फूल जसं गुच्छासारखं दिसतं तसाच गुच्छ असावा तो, परंतु प्रत्येक कळी वेगळ्या आकाराची, रंगाची असं वाटतं. अशा या आतून फुललेल्या झाडांतूनच नाती निर्माण होतात की काय? या नात्यांची व्याख्या करता येत नाही. जन्माबरोबर मिळालेली नाती निश्चित असतात, जन्मसिद्ध असतात. अपघातातून, ओळखीने जी नाती निर्माण होतात ती संमिश्र स्वरूपाची असतात. आईच्या भावाला मामा म्हणतात अशासारखी त्यांची व्याख्या करता येत नाही. बरीच कसली तरी सरमिसळ त्यात असते आणि मुख्य म्हणजे तार कुठेतरी जुळलेली असते. पान नंबर आहे दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस. आजचा आपला हा ऑडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन ऑडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.